मंडळी, कधी विचार केलाय की हिंदी बिग बॉस वाल्यांची मराठी बिग बॉस वाल्यांच्यामुळे लई फाटते, अशी तशी नाही हातभर फाटते. एवढंच काय तर सध्या मराठी बिग बॉसची काय अपडेट आहे किंवा खरी खरी न्यूज काय आहे, एवढंच काय तर हिंदी बिग बॉसमध्ये सध्याचं जे सुरू आहे हिंदी बिग बॉस, त्याच्यामध्ये एकुलता एक जो मराठी कंटेस्टंट आहे Pranit More, तो एका साईडला किंवा त्याला किती आउटसाइडर केलं चाललंय, या सगळ्या गोष्टींच्या वरती रियालिटी चेक देऊन या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सर्वेशन, तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिला आपण येऊया Pranit Moreवरती. बिग बॉस आता जे हिंदी चालू आहे त्याच्यामध्ये एकुलता एक मराठी कंटेस्टंट आहे Pranit More, पण त्याला पण खूप खूप म्हणजे खूप जास्त टार्गेटिंग केलं चाललंय. त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. सगळ्यात पहिला मुद्दा तर सलमान खानवरचे जोक्स. सलमान खानवरती त्यांना भरपूर काही जोक्स केले होते, अडल्ट जोक केले होते. त्या जोक्समुळं हर एक विकेंडला सलमान खान असं ना तसं त्या प्रणीतला टार्गेट करतातच. हा, ही गोष्ट वेगळी आहे की त्याला पहिला टार्गेट करतात आणि नंतर त्या तोंडावर हात फिरवल्यासारखं म्हणतात की ठीक आहे तुझं घर चालतं, कर प्रणीत, it's okay वगैरे वगैरे. पण नेक्स्ट विकेंडच्या वारला परत सलमान खान प्रणीतवरती त्याच गोष्टींच्यावरती टार्गेटिंग करून त्या गोष्टींना परत एकदा नवीन ताजं बनवतात किंवा नवीन परत एकदा त्या लोकांच्या समोर ती गोष्ट करतात की प्रणीतनं माझ्यावरती जोक केलं होतं. त्याचबरोबर तुम्हाला माहित असेल प्रणीत standup comedian आहे. standup comedian हा त्याचा म्हणजे त्याचं करिअर आहे, त्याचं ते काम आहे, पण त्याच्या कामावरती जोक्स करणं, तो बादशाह नावाचा एक नवीन व्यक्ती आला तुम्हाला माहित असेल, तो प्रत्येकाच्या कामावरती जातो, तो क्लिअर कॅमेरासमोर म्हणतो किंवा ती फरहाना पण क्लिअर कॅमेरासमोर म्हणते की याच्या शोला प्रणीत प्रणीतच्या शोला तुम्ही जाता बघायला, तिकीट काढून तुम्ही शो बघता, एवढ्या फालतू माणसाचा तुम्ही कॉमेडी बघता, म्हणजे हे कुठं ना कुठंतरी कामावरती किंवा करिअरवरतीच येतं. हे फक्त आणि फक्त त्या प्रणीतच्याच बाबतीत का होतं मला हे कळत नाही, कारण तो मराठी आहे म्हणून का किंवा का तो तो एक standup comedian आहे म्हणून, ते मला नाही कळालं. त्याचबरोबर त्याला बॉडी शेमिंगला खूप समोर जावं लागलं आहे. म्हणजे काय, Pranit More थोडासा सावळा आहे, त्याचा कलर थोडासा काळा आहे, पण त्यामुळं त्याला क्लिअरली कॅमेरासमोर कावळा किंवा जीजू किंवा काळा कौवा अशा प्रकारचे बॉडी शेमिंग करणं किंवा त्यासमोर असं हातवारे करणं, या गोष्टी ज्या अलाउड नाही आहेत पण तरी पण त्याला बॉडी शेमिंग करून दाखवणं, ह्या खूप जास्त त्याला फेस करायला लागायला लागल्या. त्याचबरोबर Pranit More बरोबर घडलेला अजून एक खूप महत्वाचा इन्सिडेंट म्हणजे त्याच्याबरोबर फिजिकल फाईटचा पण प्रयत्न झालाय. म्हणजे अमाल बसीर आणि हा Pranit More यांची भांडणं झाली होती. एक साईडला दोघं होते, अमाल आणि बसीर, आणि एक साईडला Pranit More एकटा होता. Pranit More त्याच्या वेल नोन आणि गुड जेस्चरवरनं ओळखला जातो आणि तो त्याच्या योग्य अशा व्हॅलिड पॉईंटवरती, व्हॅलिड मुद्द्यांच्या वरती तो वाद घालत होता. पण त्याच्यामध्ये अमालला काही पॉईंट सुचत नव्हता म्हणून तो येऊन त्याच्या छातीला, त्याच्या हाताला, त्याच्या खांद्याला टच करत होता, प्रवोक करत होता की समोरून प्रणीत काहीतरी करावं. तो तिथं म्हणत देखील होता की बघ टच केलं बघ काय करणार, टच केलं बघ काय करणार. समोरून Pranit More म्हणतोय की तू टच करू नको, बिग बॉस मध्ये टच करणं फाईट मध्ये अलाउड नाहीये, पण अजिबात आम्हाला ऐकत नाही, आम्हाला सारखं टच करतोय, शंभर वेळा टच करतोय आणि म्हणतोय देखील, प्रवोक करतोय, केलं बघ टच कर, काय करणार, केलं बघ टच काय करणार. पण याच्यात शॉकिंग गोष्ट ही होती की सलमान खान विकेंडच्या वरवरती येतात आणि क्लिअर म्हणतात प्रणीत याला फिजिकल नाही म्हणत, प्रणीत याला फिजिकल नाही म्हणत. अरे तो जो सीन तुम्ही जर बघाल ना, तुम्ही नक्की बिग बॉस जाऊन त्या म्हणजे तो बघा, नाहीतर मी तर तुम्हाला मी एक्सप्लेन करतो की एवढा मोठा विषय झालाय, अगदी एकमेकांच्या अंगावरती यायला लागलेत, आवाज एकमेकांच्या वर चढलेत, अगदी रागात आहेत दोघं पण. आणि त्या रागामध्ये प्रोवोकिंगसाठी तुम्हाला कोणतरी असं टच करतंय, त्या टच करण्याला तुम्ही फिजिकल समजत नाही. आणि तीच गोष्ट जर त्याच म्हणजे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूला जर आपण प्रणीतच्या वेनं बघितलो तर जर तो रागात अजून एक्स्ट्रीम झाला असता आणि त्याने एक सान नकन कानाखाली लावली असती तर मग त्याला सलमान खान फिजिकल पकडले असते की नाही? पकडले असते ना. मग जसं बाकीच्यांच्या बाबतीत फिजिकली पकडणं तसं प्रणीतच्या बाबतीत का पकडलं गेलं नाही? आणि सलमान खान स्वतः सांगतात प्रणीत याला टच म्हणत नाहीत, याला टच म्हणत नाहीत. आणि तेच ब- तो बसीर बसीर अली कालच्याच एपिसोडमध्ये कॅमेरा समोर येऊन म्हटलाय, कुनिकाजीने मेरे को ऐसे ऐसे पुश किया. अरे ती बाई एक तुला असं ढकलते ते फिजिकल आहे, आणि एक पोरगा असून तू येऊन असं टच करून मुद्दामून म्हणतोस की केलं टच काय करणार आहेस, केलं टच काय करणार आहेस. जवळून समोरून जर प्रणीत म्हणतोय की टच करणे फिजिकल अलाउड नाही आहे, मला आवडलेलं नाही आहे, मला तू टच करू नको, पण तरी देखील तो करतो. आणि त्याच्या बिहाफमध्ये सलमान खान स्वतः येऊन म्हणतात की नाही ह्याला टच ह्याला अलाउड आहे किंवा ह्याला फिजिकल म्हणत नाहीत. हे किती लेवलपर्यंत बायसपणा होता बघा सलमान खानचा, किंवा किती लेवलपर्यंत हे टार्गेटिंग होतं एक प्रकारे तुम्ही बघा. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बादेशाह जो शहनाज गिलचा भाऊ आहे, बादेशाह नावाचे कॅरेक्टर आले, तो आल्याला थोडीशी कॉमेडी केला नाही असं नाही, पण आता त्याची कॉमेडी कमी आणि इरिटेटिंग जास्त वाटायला लागले. म्हणजे बिनकामाचं बुली करणं एखाद्याला, बिनकामाचं एखादी गोष्ट एवढी धरून ओढणं, एवढी धरून ओढणं की ते इरिटेट व्हावं लोकांना. पण ते इरिटेट झालं तर ठीक आहे, पण सलमान खानकडून त्या बादेशाला शाबासकी मिळते का, तू कंटेंट आणलास, तू खूप चांगलं करतोयस. पण जर प्रणीतचे वन लाईनर एवढे फेमस आहे तर त्याचा कंटेंट कापला जातो. हो, प्रणीतचे भरपूर जोक्स आहेत जे कापले गेलेत, भरपूर असे सीन आहेत की ते व्हिडिओमध्ये दिसतच नाहीत आपल्याला, आणि ते बादेशाचे इरिटेटिंग जोक्स आपल्याला जास्तीत जास्त वारंवार दिसतात. एक टास्क झाला होता छोटासा, त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की होस्टिंग करायचं होतं, लाईव्ह कॉमेडी कर म्हणजे लाईव्ह कॉमेंट्री करायची होती, आणि बिग बॉसनं टीम बनवली होती, एकामध्ये प्रणीतला घेतलं होतं, एकामध्ये बादेशाला घेतलं होतं. आणि अशा प्रकारे त्याला डिझाईन केलं गेलं, अशा प्रकारे त्याचं होस्टिंग केलं गेलं किंवा अशा प्रकारे त्याचं जजिंग केलं गेलं की त्याच्यामध्ये बादेशाह जिंकतो. हे छोटे छोटे गोष्टी असतात, या गोष्टी पुढे जाऊन खूप मोठ्या होतात. याचा अर्थ काय समजायचा नेमका आपण समजायला पाहिजे की बाबा प्रणीतला जोक येत नाहीत किंवा प्रणीतपेक्षा जोक बादेशाह जास्त चांगले मारतो, म्हणजे प्रणीतपेक्षा बादेशाह डिझर्व करतो बिग बॉसच्या घरामध्ये राहायला. भरपूर अर्थ निघतात, पण ह्या अशा सगळ्या गोष्टींच्यामुळं खूप टार्गेटिंग त्याला खूप केलं गेलं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की सलमान खानकडून देखील अजिबात त्या आम्हाला काही बोललं गेलं नाही टचच्या, उलट प्रणीतला बोललं गेलं की ह्याला टचिंग म्हणत नाहीत किंवा ह्याला फिजिकलिटी म्हणत नाहीत. मला मुळात हेच कळत नाही की मराठी बिग बॉसमुळे तुमची एवढी फाटते का, तर याच कारणासाठी फाटते. आता मराठी बिग बॉस आणि हिंदी बिग बॉसच्या विषयावरती येऊया की बाबा काय न्यूज आहे किंवा काय अपडेट आहे किंवा खरंच मराठी बिग बॉस येतोय का? कारण भरपूर तुम्हाला इंस्टाग्रामवरती ते पेजेस वगैरे दिसतील, त्या पेजेसवरती कोण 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 काय काय जगभरातली कुठली कुठली नावं यायला लागलेत आणि ती बाबा मराठी बिग बॉसमध्ये यायला लागलेत असं दाखवलं गेलं त्या पेजवरती, किंवा भरपूर फेक फेक म्हणतो मी क्लिअर फेक व्हिडिओज पण यायला लागलेत. तो मराठी बिग बॉसच्या पाचव्या सीझनचा रित्या देशमुखचा एक व्हिडिओ क्लिप आहे, तो सुरुवातीला यूज करतात आणि त्यानंतर हे यालाय ते यालाय, ही बाई आल्या ते बाई आल्या, हे असलं सगळं न्यूज पसरवायला लागलेत. पण तुम्हाला क्लिअर सांगतो, मराठी बिग बॉसची अजिबात एकही न्यूज नाही आहे.
न्यूजचं सोडा, एक पोस्टर नाहीये किंवा एक अनाउन्समेंट नाहीये, हे फक्त आणि फक्त हिंदी बिग बॉस मुळेच आहे. याचा तुम्हाला मी प्रूफ सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट, गेल्या वर्षी मराठी बिग बॉसची टी आर पी एवढी भारी होती की हिंदीने देखील मागं टाकली होती आणि त्या टी आर पीमुळं मराठी बिग बॉसमुळे हिंदी बिग बॉस कोणी बघणार नाहीत या भीतीमुळं मराठी बिग बॉस या लोकांनी दोन महिन्यातच बंद पाडला. आणि ह्याचं रिझन देखील दिलं की हिंदी बिग बॉस सुरू होतोय, सलमान खान होस्टिंग करतोय आणि सलमान खानच्या त्या बिग हिंदी बिग बॉसला जास्त टी आर पी यायला पाहिजे, त्यामुळे मराठी बिग बॉस जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हिंदी बिग बॉसला कोणी बघणार नाहीत. आणि त्यामुळे स्वतः हिंदी बिग बॉस मधला एक सीन मराठी बिग बॉसमध्ये दाखवला गेला. असं दाखवलं गेलं की रितेश देशमुखला सलमान खान भेटतोय, सलमान खान म्हणतोय की हिंदी बिग बॉस उद्या सुरू होते या या दिवसापासून, त्यामुळे नक्की बघा. हे कुठं प्रमोशन व्हायला लागले तर हिंदी बिग बॉसचं प्रमोशन मराठी बिग बॉसमध्ये व्हायले. आजपर्यंत कधी ऐकलंय का हो की हिंदी बिग बॉसमध्ये मराठी बिग बॉसचं प्रमोशन झाले किंवा मराठी बिग बॉस कुठल्या तरी दुसऱ्या बिग बॉसमध्ये प्रमोशन झाले? नाही पाहिला. का नाही पाहिला? हेच कारण फाटते या लोकांची. हे लोक घाबरतात की मराठी ऑडियन्स खूप वाईड आहे, मराठी ऑडियन्स खूप लॉयल आहे आणि याच गोष्टींच्यामुळं हिंदी बिग बॉस लवकर सुरू केला गेला आणि हिंदी बिग बॉस लवकर सुरू झाल्यामुळं गेल्या वर्षी मराठी बिग बॉस हा निम्म्यातून बंद पडला गेला. आणि याच भीतीमुळं सध्या हिंदी बिग बॉसला एवढी पॉप्युलरिटी मिळायला लागले, एवढे त्याची न्यूज, एवढे त्याची सगळ्या गोष्टी बाहेर पडल्यात, पण मराठी बिग बॉसचं एक एक कण देखील ॲडव्हर्टाइजमेंट नाही आहे किंवा एक पॉईंट देखील त्याचं काहीच अनाउन्समेंट नाही आहे. याचं रिझन हेच आहे की जर चुकून मराठी बिग बॉसची अनाउन्समेंट झाली किंवा चुकून मराठी बिग बॉसचं काहीतरी बाहेर आलं तर ऑटोमॅटिक हिंदी बिग बॉसवरनं लोकांचं लक्ष डायव्हर्ट होणार आणि लोकांचं लक्ष मराठी बिग बॉस वेटिंगमध्ये जाणार. आणि याच कारणामुळं अजून देखील मराठी बिग बॉसची एकही न्यूज नाही आहे. जर तुम्हाला कोणी सांगत असेल की मराठी बिग बॉसची न्यूज आहे न्यूज आहे, त्याचा व्हिडिओ बघायचा, तो व्हिडिओमध्ये तो एकच शानपण सांगणार, शेवटी जाऊन लवकरच सुरू होणार आहे असं मेकर्सनी सांगितलंय. कोणी मेकर्सनी काही सांगितलेलं नाही आहे, एकही ऑथेंटिक न्यूज नाही आहे. मी इथं क्लिअर सांगतो, आजच्या टिल डेटला तुम्ही आज जो व्हिडिओ बघताय या डेटपर्यंत अजून एक पर्सेंट देखील कुठल्याच मेकर्सकडून मराठी बिग बॉसची अनाउन्समेंट नाही आहे. मराठी बिग बॉस शक्यता कमी आहे हे मी क्लिअर सांगतो. मराठी बिग बॉस यायची शक्यता पूर्णपणे कमी आहे, दोन हजार पंचवीस मध्ये येणार नाही असं मला क्लिअर वाटतंय. याचे रिझन्स पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेत, ते व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळेल. आय बटनवरती क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. पण यावेळी साधी एक पोस्ट पण नाही आहे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, आणि कधी येणार आहे काय येणार आहे हे देखील माहित नाही. आता सध्या आपल्या हातात काय नाही, आपल्या हातात फक्त एवढंच आहे की जर आपण बाकीचे लोक म्हणजे बसीर, त्या बसीर अलीचं उदाहरण घ्या की तो रियालिटी शोज करून आलाय म्हणून त्याला बाकीचे रियालिटी शोची कम्युनिटी त्याला सपोर्ट करायला लागले. मग आपण कॉमेडी बघतो, आपण standup comedy, Marathi standup comedy बघतो, आपण हास्य जत्रासारखे शोज बघत आलोय आजपर्यंत. मग आपल्यातला एखादा मराठी कलाकार किंवा एखादा मराठी स्टँडअप कॉमेडियन जर त्या हिंदी शोमध्ये गेलाय, आपल्याकडे दुसरा ऑप्शन पण नाही आहे हे लक्षात ठेवा. मी अजिबात असं म्हणत नाही की त्यालाच सपोर्ट करा, तिथं अजून कोणतरी आपला कलाकार दुसरा असता मराठी, तर एक मराठी म्हणून, बीइंग मराठी म्हणून शंभर टक्के आपण त्याच्या कलेला आदर केला असता. फक्त मराठी मराठी आहे म्हणून नाही, तर तसा तो आहे चांगला कलाकार, आहे चांगला कंटेस्टंट म्हणून त्याला नक्की आपण सपोर्ट केला असता. तर आता दुसरा कोणी नाहीये, शंभर टक्के Pranit Moreला त्याच्या कामामुळे किंवा त्याच्या त्या वागण्यामुळे, त्या ऑथेंटिकपणामुळे, आणि लिटरली Pranit More ती फराना बोलता बोलता त्या बर्शन कट्ट्याजवळ तो Pranit More बसला होता आणि तो त्याच्या पायाला ती लागत होती, टच करत होती, तर तो खुर्ची घेऊन साईडला होतो.
हे संस्कार आहेत आपल्या मराठीचे. तो पण व्हिडिओ क्लिप मी मला मिळाला तर मी तिथं लावेन, ना- नक्की लावेन. पण तुम्ही युट्यूबवरती पण सर्च करून बघू शकता, ते व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतात रे. म्हणजे Pranit More बसलाय हाफ चड्डीवरती, तो बसलाय खुर्चीवरती आणि ती फराना बोलत बोलत त्याला टच होत असते बर्शन कट्ट्याजवळ, तर तो खुर्ची घेऊन साईडला होतो. याला म्हणतात मराठी संस्कार. पण हिंदीवाल्यांना नाही कळणार, आपल्या लोकांनाच कळेल मी काय म्हणतोय ते. नक्की आपल्या अशाच मराठी हक्काच्या ShabdVede चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि Pranit More बद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये प्रेम द्यायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.